महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक युनियन डी एन ई एकशे छत्तीस नांदुरा तालुका ग्रामसेवक युनियन तालुका अध्यक्ष प्रदीप शिंदे यांच्यासह ग्रामसेवक व पंचायत समिती कर्मचारी यांच्या वतीने चौदा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी गटविकास अधिकारी पंचायत समिती नांदुरा यांना निवेदन देण्यात आले आहे. जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी या प्रमुख मागणीसह अन्य मागणीसाठी चौदा मार्च ते दोन हजार तेवीस ते वीस मार्च दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये ऐतिहासिक संप करून संपाच्या फलितार्थ जुनी पेन्शनसाठी राज्य सरकारच्या वतीने समिती स्थापन करण्यात आली आहे. सदर समितीला अहवाल सादर करण्यासाठी तीन महिन्यांची मुदत देण्यात आली होती, परंतु विहित कालावधीमध्ये अहवाल न झाल्यामुळे परत मुदत वाढ देण्यात आली. मात्र सदर समितीला तीन महिन्यांची मुदत देऊनही समितीने अद्याप अहवाल जाहीर केलेला नाही. सदर बाबतीत शासन वेळ काढून पणाचे धोरण अवलंबित आहे. परिणामी जुन्या पेन्शन या प्रमुख मागणीचा अन्य मागणीसाठी राज्य सरकारी जिल्हा परिषद तथा शिक्षक समन्वय समितीच्या माध्यमातून चौदा डिसेंबर दोन हजार तेवीस पासून बेमुदत संपाची हाक देण्यात आली आहे. हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी संपूर्ण ताकदीने तालुक्यातील महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक युनियनचे सर्व सभासद, कंत्राटी ग्रामसेवक वगळून यामध्ये मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत. MCN news मराठीकरिता विठ्ठल भातुरकर, नांदुरा.
आज दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार तेवीसपासून महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक युनियन डी एन ए छत्तीस जुनी पेन्शन योजना लागू कराव व इतर मागण्यासाठी बेमुदत संपावर जात आहे. दिनांक चौदा मार्च दोन हजार तेवीस ते वीस मार्च दोन हजार तेवीसमध्ये एक ऐतिहासिक संप झाला होता. त्या ऐतिहासिक संपामध्ये एक सुकाणू समिती स्थापन केली होती. त्या समितीचा अहवाल तीन महिने मुदतवाढ देऊनसुद्धा स्वीकारण्यात आलेला नाही. राज्य सरकार हे वेळ काढू धोरण स्वीकारत आहे. त्यामुळे राज्य सरकारी कर्मचारी जिल्हा परिषद व महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक युनियन डी एन एकशे छत्तीस आजपासून बेमुदत संपावर जात आहे. जोपर्यंत जुनी पेन्शन योजना लागू होत नाही तोपर्यंत हा संप असा चालू राहणार आहे.
एकच मिशन, एकच मिशन,
जुनी पेन्शन, जुनी पेन्शन.